नमस्कार शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोयाबीन उत्पादन वाढीचा फॉर्म्युला. मागील काही वर्षामध्ये मुख्यत्वे विदर्भामध्ये, काही मराठवाड्याच्या सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये की उत्पादनामध्ये सोयाबीनच्या मोठी घट झाली आहे. त्याला अनेक कारणं आहेत. हे उत्पादनात घट न व्हावी आणि आपल्याला चांगल्यात चांगलं उत्पादन यावं, त्यामुळं उत्पादन वाढीचा फॉर्म्युला किंवा सोयाबीन पेरणीपर्यंतचं नियोजन. आता पेरणीचा कालावधी आला आहे, लवकरच मान्सून पोहोचेल आणि पेरणीपर्यंतचं नियोजन आपण सोयाबीनचं या व्हिडिओमध्ये 10-15 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात आधी पेरणी करताना महत्त्वाचं काय असतं तर 75 ते 100 मिलीमीटर पाऊस पडून जमिनी थंड झाल्याशिवाय पेरणी करू नये. मान्सूनचा पाऊस पडायला सुरुवात झाल्यानंतर साधारणतः 2-3 दिवसात जरी 75-100 मिलीमीटर पाऊस पडला आणि जमिनी थंड झाल्या त्यानंतरच पेरणी करावी. दुसरं, 5 सेंटीमीटरपेक्षा खोल पेरणी करू नका. जास्त खोल दाणा पडला तर त्याचा उगवण शक्तीवर परिणाम होतो. वरती पण जास्त पडला तरी सुद्धा परिणाम होऊ शकतो. त्यामुळं 5 सेंटीमीटर खोल, याच्यापेक्षा जास्त खोल पेरणी करू नका. प्रशिक्षित ड्रायव्हरनंच पेरणी करा, कारण बरेचसे ट्रॅक्टर ड्रायव्हर जे आहेत त्याला माहिती नसते, तो एकतर जास्त खोल पेरतो किंवा वरती पेरतो. बीज प्रक्रिया करूनच पेरणी करा. सोयाबीन या पिकाला खोडमाशी, चक्रभुंगा यासाठी रिहांश आणि कीटकनाशक रिहांश आणि बुरशीजन्य रोगासाठी जोरमेट, रिहांश 4 मिली आणि जोरमेट 3 मिली अशी बीज प्रक्रिया करूनच पेरणी करा. बियाण्याची आदळआपट टाळा. बियाणं खरेदी केल्यापासून पेरणी करेपर्यंत जेवढ्या वेळेस आदळल्या जाईल तेवढं उगवण शक्ती त्याची कमी होत असते, त्यामुळं आदळआपट टाळा. उगवण शक्ती तपासून पेरणी करा. जर आपल्याला शंका येत असेल बियाण्याची तर आपण उगवण शक्ती तपासावी आणि नंतरच आपण त्याची पेरणी करावी. उताराला आडवी पेरणी करावी, शक्यतोवर उताराला आडवी पेरणी करावी. तर पेरणी करण्यापूर्वी ह्या गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर उत्पादन वाढीसाठी आपल्याला पहिली गोष्ट महत्त्वाची म्हणजे वाणाची निवड. कोणतं वाण निवडायचं तर यामध्ये बुस्टर संशोधित वाणं आहेत, हुतुतू, खो खो, आश्रय, त्र्यंबक आणि सई. या पाचही वाणांचे वेगवेगळे वैशिष्ट्य आहेत. हुतुतू आणि खो खो हे पांढऱ्या फुलाचे वाणं आहेत. याच्यामध्ये जे मध्य प्रदेशमध्ये आणि पूर्व विदर्भामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळचा काही भाग, अमरावतीचा काही भाग मागच्या 2 वर्षापासून सोयाबीन अचानक वाळतंय. हा तुमचा चारकोल रॉट आणि क्लोरोशियम रॉट नावाचे रोग आहेत. मुळकूज आणि खोडकूज झाल्यामुळं ते एकदम वाळून जात आहेत. तर हे दोन्ही पांढऱ्या फुलाचे वाणं या चारकोल रॉट या रोगाला बळी पडत नाही, म्हणजे मुळकूज त्याची होत नाही. त्याच्या शेंगावर लव असल्यामुळे शेंगा ती अळी खात नाही. उत्पादन क्षमता सुद्धा याची चांगली आहे दोन्ही वाणांची. हुतुतू हे वाण साधारणतः 98 दिवसात येणारं आणि खो खो हे 93-94 दिवसात मॅच्युरिटी, म्हणजे खो खो हे थोडंसं हुतुतूपेक्षा लवकर येणारं वाण आहे.
हे दोन वाणं पांढऱ्या फुलाचे केसाळ शेंगाचे असून उत्पादन क्षमता चांगली आहे आणि त्यातल्या त्यात पूर्व विदर्भात तर मला वाटतं की आपण याच वाणांची निवड करावी. पश्चिम विदर्भात सुद्धा किंवा पूर्व विदर्भाच्या आजूबाजूच्या मराठवाड्यातल्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा काही प्रमाणात या वाणाची आपण निवड करावी. आश्रय हे पूर्ण केसाळ वाण आहे. याच्या पानावर, खोडावर, शेंगावर सगळीकडे केस असतात, त्यामुळं त्याच्यावर वानू जात नाही, गोगलगाय जात नाही, पांढरी माशी येत नाही आणि आळी शेंगा खात नाही. बुलढाणा जिल्हा असेल, अकोला असेल, अमरावती असेल, मराठवाडा असेल, या ठिकाणी मागच्या वर्षीसुद्धा आपण काही प्रमाणात या वाणाची विक्री केली होती आणि याची उत्पादन क्षमतासुद्धा खूप चांगली आहे. घोसच्या घोस शेंगाचे लागतात आणि याच्यावर कीडसुद्धा येत नाही आणि रोगसुद्धा, पांढरी माशी येत नसल्यामुळं येलो मोझॅकसुद्धा येत नाही. त्यामुळं हे वाणसुद्धा अत्यंत उपयुक्त, अत्यंत चांगलं वाण असं म्हणायला हरकत नाही. आश्रय 7777. त्यानंतर 8335 त्र्यंबक हे वाण जे आहे याच्या मुळांची रचना खूप चांगली आहे. यामुळं हे चिभाड जमिनीत जर आपण पेरलं तरी इतर वाणांपेक्षा चांगलं राहतं, हलक्या जमिनीत पाण्याचा ताण पडला तरी इतर वाणांपेक्षा ते चांगलं राहतं, कारण याच्या मुळांची रचना खूप चांगली आहे. त्यातल्या त्यात मराठवाड्यातल्या जमिनीसाठी हे अजून जास्त उपयुक्त वाण आहे, त्यामुळं ह्याची सुद्धा आपण निवड करू शकता. आणि नंतर 8888 सई हे पाचवं वाण आहे, उभाट उंच वाढणारं आहे आणि मेकॅनिकल हार्वेस्टिंग, मशीन कटिंगसाठी हे अत्यंत उपयुक्त वाण आहे. तर यापैकी आपण कुठलं वाण घ्यायचं हे आपण घेऊ शकता. यावर्षी मला असं वाटतं की एकाच वाणावर संपूर्ण आपण विसंबून न राहता याच्या व्यतिरिक्त हे आपले बूस्टर संशोधित वाण आहेत, याच्या व्यतिरिक्त बूस्टरचं 335 आहे, बूस्टरचं 9305 आहे, बूस्टर 9560, पांढऱ्या फुलाचं सुधारित वाण बूस्टर RVSM 1135 सुद्धा आहे, MAUS 612 मराठवाड्यासाठी उपयुक्त वाण आहे, 992 आहे, 753, 726 यापैकी कुठलंही वाण आपण निवडू शकता. या पाचपैकी एक किंवा दोन आणि यापैकी एखाद दुसरं, म्हणजे आपण यावर्षी मी असं विनंती करेल शेतकऱ्यांना की आपण एका वाणावर विसंबून न राहता एकापेक्षा जास्त वाणांची निवड आपण पेरताना केलेली आपल्याला जास्त फायद्याचं राहील. तर हे झालं वाणांबद्दल. त्यानंतर बियाणं कोणतं घ्यायचं, तर बूस्टर बियाणं हे आपल्याला नक्कीच उत्तम राहील, कारण उच्च गुणवत्तेचं आहे, प्रमाणित उगवण शक्ती आहे, उगवण शक्तीची कधीही तक्रार येत नाही, खात्रीशीर अनुवंशिक शुद्ध बियाणं आहे ज्याच्यावर उत्पादन अवलंबून असतं. त्यामुळं नेहमी शेतकरी हरभऱ्याचा असो, तुरीचा असो, सोयाबीनचा असो, बूस्टर बियाण्याला प्राधान्य देतात, कारण त्याच्यामध्ये अनुवंशिक शुद्धता चांगली आहे आणि अनुवंशिक शुद्धता चांगली असल्यामुळं तिथं त्यांचं उत्पादन वाढतं.
वाजवी किंमत आहे आणि सर्वोत्कृष्ट विक्री पश्चात सेवा आहे. त्यामुळं जर तुम्हाला मिळत असेल तर बूस्टर बियाणंच घ्या. त्यानंतर बीज प्रक्रिया सोयाबीनला अवश्य करा. मी आधी सांगितलं त्याप्रमाणे 1 किलो बियाण्याला 4 मिली रिहांश आणि हे कीटकनाशक आहे, 3 मिली जोरमेट आणि जर शक्य झालं जे जीवाणूखत लावायचं असेल तर 5 ग्रॅम NPK boost हे 5 मिली पाण्यात टाकायचं आणि पेरणीपूर्वी तुम्ही 2 दिवस, 1 दिवस, 4 दिवस, 8 दिवस आधी सुद्धा बीज प्रक्रिया केली तरी चालेल. मात्र बीज प्रक्रिया करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. रिहांशमुळे तुमचा खोडकिडा, खोड पोखरणारी अळी येणार नाही, सुरुवातीची रस शोषण करणारे कीड येणार नाही. त्यानंतर रिहांशमुळे तुमचं जमिनीतील उपद्रवी किडीसुद्धा त्या बियाला त्रास देणार नाही. जोरमेटमुळं तुमची मूळकूज थांबेल, खोडकूज थांबेल, सुरुवातीचा चारकोल रॉट जो आहे तो सुद्धा थांबेल. त्यामुळं किमान रिहांश आणि जोरमेटची तरी आपण प्रति किलो 4 मिली रिहांश आणि 3 मिली जोरमेट अशी बीज प्रक्रिया केल्याशिवाय सोयाबीनची पेरणी करू नका. त्यानंतर सोयाबीन पेरणी व लागवड पद्धतीमध्ये आपण जर वाणांचा प्रकार पाहिला, उभाट वाढणारे वाणं 9305 9560 सई याचं साधारणतः एकरी 30 ते 40 किलो बियाणं पेरायचं. हलक्या जमिनीत 14 इंच, मध्यम जमिनीत 16 इंच, भारी जमिनीत 18 इंचावर याची पेरणी करा. जे मध्यम फांद्या करणारे वाणं आहेत, हुतुतू, खो खो, आश्रय 335, 612 या वाणांची एकरी 25 किलोनं पेरणी करा. 18 इंच हलक्या जमिनीत, मध्यम जमिनीत 20 इंच, भारी जमिनीत 22 इंचावर याची पेरणी किंवा लागवड करू शकता. मात्र जास्त फांद्या करणाऱ्या ज्या KDSची वाणं आहे, 726 असेल, 753 असेल, 992 असेल, याचं बियाणं 20 किलोपेक्षा जास्त वापरायचं नाही आणि याचं हलक्या जमिनीत 20, मध्यम जमिनीत 22 आणि भारी जमिनीत 24 इंचापेक्षा कमी अंतर ठेवायचं नाही. म्हणजे पेरणी करताना आपल्याला वाणानुसार 2 ओळीतलं अंतर आणि वाणानुसार एकरी बियाणं वापरा. हे जर केलं तर नक्कीच आपल्याला उत्पादनामध्ये फायदा होईल. पेरणी करताना शक्यतोवर BBF पद्धतीनं पेरणी करा. BBF म्हणजे 5वं तासाला सरी असते, ज्याच्यामध्ये आपण पाहिलं की हे 5वं तास मोकळा आहे, तिथं सरी पडलेली आहे. याच्यात काय फायदा होतो तर पहिला फायदा म्हणजे उत्पादनात 20% वाढ होते, जास्त पाणी किंवा पाण्याचा ताण सहन करता येते, फवारणी आणि सिंचनास सोयीचं होतं, 15 ते 20% बियाणे कमी लागते, मातीची धूप थांबते. आणि बघा या पद्धतीनं जेव्हा आपण 1 तास सोडतो तर 20% बियाणं कमी लागतं. जे तास मोकळं आहे त्याच्या दोन्ही बाजूच्या तासाला दुप्पट शेंगा लागतात, म्हणजेच 20% उत्पादन वाढतं. पाऊस जास्त पडला तर या पद्धतीनं सरीत पाणी साचतं, सगळं सोयाबीन पिवळं पडत नाही, म्हणजे जास्त पाऊस पडला तरी फायदा.
पावसामध्ये खंड पडला, गॅप पडला तर सरीत पाणी जास्त मुरलेलं असल्यामुळं ओरंबा जो असतो त्याच्यात ओलावा जास्त काळ टिकतो. म्हणजे कमी पाऊस पडला तरी फायदा, जास्त पाऊस पडला तरी फायदा, बियाणंही कमी लागतं, उत्पादनही वाढतं, मातीची धूपसुद्धा होत नाही आणि शेवटपर्यंत फवारणी करायला हे तास हे थोडंसं मोकळं राहतं, त्यामुळे शेवटपर्यंत फवारणी करू शकतो. त्यामुळे शक्यतोवर BBF पद्धतीनं पेरणी करा. अजून दुसरी एक पद्धत जोडओळ पद्धत आहे. 2 ओळी पेरायच्या, तिसरी ओळ रिकामी सोडायची आणि ओळ रिकामी जी सोडलेली ओळ आहे तिथं आपण डवऱ्याला दोरी बांधून सरी पाडायची. ही पद्धतीमध्ये 33% बियाणं कमी लागतं आणि 33% उत्पादन वाढू शकतं. ही जोडओळ पद्धत म्हणतात. आणि बेडवर लागवड, अशा कोणत्याही पद्धतीनं पेरणी करा, पण शक्यतोवर शक्य झालं तर BBF जोडओळ किंवा बेडवर जर लागवड केली तर आपल्या उत्पादनामध्ये नक्कीच वाढ झालेली आपल्याला दिसेल. त्यानंतर तणनाशक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. दोन प्रकारचे तणनाशक असतात, उगवणपूर्व तणनाशक आणि उगवण पश्चात तणनाशक. मी असं म्हणेल की शक्यतोवर उगवणपूर्व तणनाशकाचा वापर करावा. तणनाशक हे कोणतंही तणनाशक फवारताना साध्या पंपानं फवारा, पेट्रोल पंपाचा वापर करू नका. एका एकरात साधारणतः 100 ते 150 लिटर कमीत कमी पाणी वापरलं गेलं पाहिजे तणनाशकाचे रिझल्ट येण्यासाठी. नोझल हे फ्लडजेट नोझल किंवा फ्लड फॅन नोझलच, असं फड्यासारखा फवारा चालणारा नोझलच वापरलं पाहिजे. आणि 30 दिवसापर्यंत जर आपण उगवणपूर्व तणनाशक फवारलं तर आंतरमशागत करण्याची गरज पडत नाही. तर या पद्धतीनं शक्यतोवर उगवणपूर्व तणनाशकामध्ये अमोनी नावाचं तणनाशक आहे. अमोनी 12.4 ग्रॅम प्रति एकर पेरणी झाल्यानंतर 3 दिवसाच्या आत आपण जर फवारलं तर पुढचं महिनाभर तण येत नाही, कोणतंच तण येत नाही महिनाभर. व्यवस्थित जर फवारलं तर आपल्याला महिनाभर कुठलंही तण येणार नाही, महिनाभर आंतरमशागत करण्याची गरज पडणार नाही, निंदायची गरज पडणार नाही, डवऱ्याची गरज पडणार नाही आणि सगळ्या तणाचं नियंत्रण. सोबतच 2 पाकिटाचं तुम्ही अमोनी जर घेतलं तर 2 पाकिट अमोनीसोबत एक नोझल आपण तिथे फ्री सुद्धा तुम्हाला मिळेल. हे तणनाशकाचं नोझल आहे, यातनं फवारा खूप चांगला होतो, पाणी व्यवस्थित पडते, एकावर एक फवारा जात नाही, जागा सुटत नाही आणि 2 पाकिटासोबत एक नोझल आपल्याला इथं फ्री सुद्धा मिळेल. अमोनी हे सोयाबीनसाठी अत्यंत उत्कृष्ट उगवणपूर्व तणनाशक आहे. उगवणपूर्व तणनाशक फवारल्यामुळे तुमचं तणच उगवणार नाही, त्यामुळं तण उगवलं नाही तर पिकासोबत अन्नद्रव्यासाठीची स्पर्धा, सूर्यप्रकाशासाठीची स्पर्धा थांबेल, ते नक्की फवारल्याच जातं. असे अनेक फायदे उगवणपूर्व तण, एकरी खर्च उगवणपूर्व तणनाशकाचा कमी आहे, त्यामुळे शक्यतोवर उगवणपूर्व तणनाशक फवारा. आणि हे फवारताना हे बघा, हे नोझल जे आहे मी जे सांगितलं फ्लड फॅन नोझल, याचा अशा पद्धतीनं फवारा होतो ज्याच्यामुळं एकावर एक औषधही पडत नाही आणि जागा सुद्धा सुटत नाही वेगळी. तर शक्यतोवर अमोनी घ्या. त्यानंतर तुम्हाला या तणनाशकात म्हणजे सोयाबीनमध्ये फवारत असताना जर तूर हे मिश्र पीक असेल तर याचा मात्रा जी एका एकराची सोयाबीनची मात्रा तूर मिश्र पीक असेल तर 1.25 एकरात फवारायचं, म्हणजे तुरीमध्ये सुद्धा चालतं पण डोस थोडासा कमी करायचा. हे झालं तणनाशक. त्यानंतर सोयाबीनला खत कोणतं द्यायचं तर जमीन आणि पिकाच्या वाढीनुसार आपल्याला सोयाबीनला खत द्यायचं आहे. मध्यम भारी जमीन जर असेल तर एकरी 3 बॅग सुपर फॉस्फेट द्या फक्त, सोबत आपण पोटॅश टाकू शकतो अर्धी बॅग. मध्यम जमीन असेल, सोयाबीनची मध्यम वाढ होत असेल तिथं DAP 12-32-16 10-26-26 यापैकी कुठलंही खत देऊ शकता. मात्र याच्यासोबत सल्फर WDG किंवा सल्फा बूस्ट त्या खतात मिक्स करा एकरी 2 किलो. कोणतंही सल्फर WDG बुरशीनाशक घ्या किंवा मिळालं तर सल्फा बूस्ट घ्या एकरी 2 किलो. त्यानंतर हलकी जमीन जर असेल, कमी वाढ होत असेल तर 20-20-0-13, 8-21-21 किंवा 9-24-24 यापैकी कुठलंही एक खत तुम्ही तिथे देऊ शकता. त्यानंतर 30 दिवसाच्या आत NPK boost DX अर्धा किलो हे आपण देऊ शकतो आणि नंतर युरिया वगैरे द्यायचं नाही. या पद्धतीनं तुम्हाला भारी जमीन असेल तर सुपर फॉस्फेट, मध्यम जमीन असेल तर DAP, हलकी जमीन असेल तर 20-20-0-13. नंतर खत द्यायचं नाही, पेरणीसोबतच खत द्यायचं. आणि NPK boost DX आपण या खतामध्ये सुद्धा टाकू शकतो किंवा 30 दिवसाच्या आत रेतीत, मातीत किंवा शेणखतात मिक्स करून अर्धा किलो NPK आपण फेकून देऊ शकतो. हे झालं खत व्यवस्थापन. चारकोल रॉट हा अत्यंत महत्त्वाचा रोग आहे, ज्या रोगामुळे मी सांगितलं तुम्हाला चंद्रपूर, नागपूर, वर्धा आणि काही भाग यवतमाळ आणि तुमच्या अमरावतीचा असेल किंवा अजून बुलढाण्यापर्यंत सुद्धा हा रोग आला, इकडं नांदेडपर्यंत रोग परभणीपर्यंत आला. या पद्धतीनं झाडं वाळत गेले, असे खळे खळे बसले आणि हा रोग मी तुम्हाला जे सांगितलं याच्यासाठी सहनशील जाती हुतुतू, खो खो आणि बूस्टर 1135 या 3 जाती ज्या आहेत याला सहनशील आहेत. आणि इतर जाती कुठल्याही तुम्ही पेरल्या तर पेरू शकता, काही अडचण नाही. मात्र इतर जातीसाठी तुम्हाला ट्रायकोबूस्ट DX हे ट्रायकोडर्मा जे आहे अर्धा किलो ट्रायकोबूस्ट DX रेतीत, मातीत किंवा शेणखतात मिक्स करून एका एकरात पेरणी झाल्यानंतर 50 दिवसाच्या दरम्यान, पेरणी झाल्याबरोबर लगेच नाही, 50 दिवसाच्या दरम्यान ट्रायकोबूस्ट DX अर्धा किलो एका एकरात तुम्हाला फेकून द्यायचं आहे, जेणेकरून कुठल्या व्हरायटी पेरली, कुठली जात पेरली तरी तुम्हाला चारकोल रॉट येणार नाही. पण जर सहनशील वाण पेरलं तर नक्कीच येणार नाही. आणि जर दुसरं वाण पेरलं मग तुम्ही आश्रय असेल, त्र्यंबक असेल, 9305 असेल, 335, 612 कुठलंही वाण पेरा, पण तिथं ट्रायकोबूस्ट DX अर्धा किलो हे एका एकरामध्ये फेकून द्या, ज्याच्यामुळं चारकोल रॉट या रोगाला आपण थांबवू शकतो. त्यानंतर सोयाबीनचा दुसरा महत्त्वाचा रोग म्हणजे येलो मोझॅक. येलो मोझॅक आणि चारकोल रॉटमध्ये फरक आहे समजून घ्या. याच्यामध्ये झाडाचे पानं सुकतात, शेंगा भरत नाही, दाना भरत नाही. याच्यामध्ये पानं सुकत नाही, पानं तरतर राहतात, पण पिवळे डाग असे पिवळे छटा पडतात. हा येलो मोझॅक पांढऱ्या माशीनं याचा प्रसार होतो, त्यामुळं पांढऱ्या माशीचं नियंत्रण करणे आणि म्हणजे त्यासाठी ओढाची एक्स्ट्रा फवारणे आणि पिवळे झाडं पडल्याबरोबर त्याचा उपटून टाकणे, ह्या पद्धतीनं आपण याचं नियंत्रण करू शकतो.
बाकी किडींचं नियंत्रण, रोगाचं, इतर रोगसुद्धा आहेत, त्यासाठी आपण यूट्यूब चॅनल White Gold Trustचं यूट्यूब channel जर सतत पाहिलं तर आपल्याला त्या त्या अवस्थेमध्ये काय नियोजन करायचं हे आपल्याला नक्कीच तुम्हाला तिथं माहिती मिळेल. सध्या आपल्याला पेरणीपर्यंतचं नियोजन महत्त्वाचं होतं, त्यामुळं आपण तेवढं सांगितलंय. वेळोवेळी White Gold Trustचं यूट्यूब चॅनल पहा, त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक वेळी शेतात काय चाललंय, काय परिस्थिती आणि त्याला काय करायचं त्याचं नियोजन आम्ही सांगूया. धन्यवाद.